नमस्कार, आता आपण कणकवली जवळील हरकुळ खुर्द येथे जो यकीन शाह बाबांचा दर्गा आहे तिथला जो उरूस आहे तिथे आता आपल्यासोबत आहेत इथे अबीद नाईक जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत. आता अबीद साहेब, तुम्ही आता हा जो पूर्ण दर्गा आहे आणि त्याचा जो उत्सव आहे त्या संदर्भात तुमच्या शुभेच्छा कशा सांगाल?
प्रथमतः सांगतो की हे माझं आजोळ आहे आणि ह्या यकीनशावली बाबांचं उरूस हा म्हणजे मी लहानपणापासून बघत आलो आहे की तो छोट्या प्रमाणात व्हायचा, पण आता त्याला एवढी म्हणजे हजारो लाखो लोकं येतात आणि प्रसिद्धी मिळाली आहे आणि बाबांचा करम आहे ह्या हरकुळ गावावर. आपल्या आमची कणकवलीत जरी असलो तरी आम्ही दर्शन घ्यायला गुरुवारचे किंवा उरसाला प्रामुख्याने येतो. कुठेही काम असलं तरी आम्ही थांबत नाही. आणि या उत्सवामध्ये एकतेचं प्रतीक आम्हाला म्हणजे तुम्ही बघा पाहाल तर हिंदू मुस्लिम सगळ्या जाती धर्माचे लोक ह्या आमच्या यकीनशावली बाबांच्या उरसामध्ये सहभागी होतात. प्रत्येक पक्षाचे नेते पुढारी कार्यकर्ते आपापल्या परीने येऊन बाबांचं दर्शन घेतात आणि त्या पद्धतीने एक चांगलं एक वातावरण आमच्या या हरकुळ गावामध्ये 12 तारखेला 12 जानेवारीला कायम दरवर्षी असतं. आणि एक आम्हालासुद्धा एक अभिमान कणकवलीत असतो की उरूस आहे हरकुळचा. माझा आजोळ असल्यामुळे आम्ही येतोच, पण माझी पूर्ण अर्धी फॅमिली म्हणजे याच्यात पटेल, फकीर असे खान आहेत, शेख आहेत, हे आमचे नातेवाईकच आहेत. हे आपुलकीने आम्हाला म्हणजे घरी येऊन आता राजकारणात जरी असलो तरी कुठल्याही पदावर असू दे, पण पद नसतानासुद्धा सन्मान करण्याचा अधिकार यांना हे करायचे. आणि मीसुद्धा ह्यांच्या बाबतीत केव्हा थांबत नाही. कब्रस्तान असो, कुठे मस्जिद असो किंवा दर्ग्याचं काम असो, प्रामुख्याने कोण हे लोकं आले ट्रस्टी लोकं तर मी त्यांना सढळ हस्ते मदत करत असतो. एकच सांगू इच्छितो, आमच्या सिंधुदुर्गामध्ये ह्या प्रकारे अशा प्रकारचे उरूस हे सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात असंच हे वातावरण राहावं ही या यकीनशावली बाबांकडे मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
अभित साहेब, म्हणजे आपण म्हणू शकतो की मामाच्या गावाला जाऊया तसे तर तुमचा जो आहे तो या याचा आहे. आता एक छोटा प्रश्न शेवटचा जाता जाता तुम्हाला आता एक विचारतो की जेव्हा तुम्ही म्हणलात की इथे सगळ्या प्रकारचे राजकारणी येतात, सगळे येतात, त्या मुद्द्यावर आपण चांगल्या राजकारणाचा विचार करूया, विकासात्मक जर विचार केला तर इथे राजकारण विलीन होतं बाबांच्या चरणी. मग त्यावेळी अजून हरकुळ खुर्द गावाला आता तुम्ही स्वतः सांगायला बुद्रुक गावाला तुम्हाला जी आता तुमच्याकडे आता सध्या असलेली काही प्लस पॉईंट आहेत त्या दृष्टीने आता तुम्ही या हरकुळ बुद्रुकसाठी काय विचार केला आहे, पूर्ण गावासाठी म्हणा किंवा दर्ग्याचा परिसर असेल त्यासाठी काय, कारण तुम्ही आता थोड्या प्लसमध्ये आहात त्यामुळे तुम्ही सांगू शकाल.
प्रथमतः सांगतो, या हरकुळ गावासाठी रस्ते असो किंवा कब्रस्तानचं कंपाऊंड वॉल असो, याच्या आधी मी पदावर नसतानासुद्धा कंपाऊंड वॉलसाठी मी चांगल्या प्रतीचा निधी आणून कब्रस्तानला कंपाऊंड वॉल केलेला आहे ह्या सगळ्या ट्रस्टींना विश्वासात घेऊन. त्याचबरोबर आता इथे रस्ता चांगला झाला आहे, दर्गा मशीद ह्या ट्रस्टींनी चांगल्या प्रतीची बांधलेली आहे. आणि
मी भविष्यातलं विचारतो, आता तुम्हाला काय इच्छित?
भविष्यातलं आणि काही आमच्या या बाबांच्या आशीर्वादाने मला इथे काम करण्याची संधी मिळाली आणि ह्या लोकांची काही मागणी असेल तर त्याला मी थांबणार नाही. आता नियोजन सदस्य पण मी आहे जिल्हाधिकारी कार्यालयात, तिथे पण आपल्याला विकास निधी मिळू शकतो. या बाबतीत इथे ह्या गावचा विकास करण्यासाठी मी प्रामुख्याने पुढाकार घेणार.
जिल्हा नियोजनचे सदस्य असल्यामुळे आता तुम्हाला आणखीन या गावाचा किंवा या परिसराचा अशा गावांचा सुद्धा विकास करण्याची संधी असं आता आपल्याला राष्ट्रवादीचे अबीद नाईक जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. मामाच्या गावाला ते आलेले आहेत, त्यासुद्धा त्यांना थोड्याशा त्यांच्या गाव आठवणीत त्यासुद्धा जाग्या झाल्यात. आपण उरुसच्या संदर्भात आणखीन माहिती घेतच राहू. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.